रायगड जिल्हा नियोजन समितीच्या आज झालेल्या बैठकीत खासदार सुनील तटकरे अधिकाऱ्यांवर चांगलेच भडकले. विविध शासकीय विभागांचे अधिकारी स्वतः बैठकीला हजर न राहता कनिष्ठ दर्जाचे अधिकारी प्रतिनिधी म्हणून पाठवतात, हा मुद्दा तटकरे यांनी उपस्थित करीत त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. त्यावर पालकमंत्री उदय सामंत यांनी अशा अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे निर्देश दिले. रायगड जिल्हा नियोजन समितीची बैठक आज अलिबाग येथील नियोजन भवन इथं पार पडली. या बैठकीला जिल्ह्यातील आमदार, नियोजन समिती सदस्य व प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यावेळी सुनील तटकरे यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. जिल्ह्यातील एका पुलाच्या कामासाठी निधी वर्ग करण्यास टाळाटाळ केल्याबद्दल तटकरे यांनी नियोजन अधिकारी मेहत्रे यांना चांगलेच फैलावर घेतले. निधी वर्ग करण्यासाठी काहीतरी मागितले जात असल्याचा गंभीर आरोप यावेळी सुनील तटकरे यांनी केलाय.
म्हणजे आता अधीक्षक अभियंता एम एस बी, अधीक्षक अभियंता पी डब्ल्यू डी, अधीक्षक अभियंता नॅशनल हायवे, अधीक्षक अभियंता जे वेगवेगळे आहेत ते बाउंड टू कम here ना. त्यांना जर काही स्वतंत्रपणाने जिल्हा वेगळा दिलेला आहे, इथे कार्यकारी अभियंत्यांना अनेक गोष्टी तुम्ही विचारलात का त्याची उत्तर त्यांच्याकडे जाते, ते अभिप्रेत आहे.
सर, अधीक्षक अभियंत्यांना बोलवलं.
रिजन हेड त्यांना म्हणतात.
येस, त्यांना बोलवलं सर.
मग तेच तर तुम्हाला विचारलं तर तुम्ही आता नाही सांगितलं ना, तेच विचारलं मी.
सर,
मग रिजन हेडचा अर्थ तुम्हाला नाही कळलं तर आमचं दुर्दैव आहे. मग मी काय विचारलं मग
हा, अधीक्षक अभियंता पीडब्ल्यू डी.
वर्ष जे याचं प्रमाचं जे वर्ष आहे बावीस आणि तेवीस चोवीसच्या या दोन्ही वर्षासाठी शासनाने सेंट्रल नोडल अकाउंट ओपन केलं सर त्या सेंट्रल लेवलला, आणि त्या सेंट्रल कडनं आपल्याला पैसे आलेले नव्हते. ते पैसे नंतर आलेले आहेत आपल्याला, आणि नंतर आल्यानंतर ते सेंट्रल नोडल एजन्सीला डिमांड करावे लागतात सर आपल्याला. आणि
नंतर म्हणजे केव्हा आले? मला तारखा द्या, मी पार्लमेंटमध्ये क्वेश्चन विचारेन.
डेट देतो सर आपल्याला. Yes sir.
He talking must lie. खात्यात पैसे जमा होते, पैसे वर्ग करायला इकडनं खूप दिरंगाई होते, पैसे वर्ग करण्यासाठी सुद्धा आणखीन काहीतरी मागितलं जातं असा माझा स्पष्ट आरोप आहे.
या गोष्टी आपल्याकडनं होत नाही सर. काही कोणाची कंप्लेंट असेल तर आपण हे करूया सर.
मग मग तुम्ही वर्ग का नाही करत लगेच? वर्ग का नाही करत लगेच?
नाही सर, मी सांगितलं ना सर, सेंट्रल नोडल अकाउंट शासनानेच हे केलेलं.
तारखा मला पाहिजे, ते असं काय नाही. मला तुम्ही लेखी पत्र कलेक्टरचं द्या, माझं बावीसला अधिवेशन, मला तुमचं कलेक्टर पत्र पाहिजे लेखी. हा, मला ते पाहिजे. प्रमा कधी, निधी कधी आला, काय कधी आला, एकदा द्या एकदा. हा.